नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ढळक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ढळक घडामोडी डोंबिवलीत शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या शेकडो महिलांनी बांधल्या राखी डोंबिवलीत आज एक भावनिक आणि अनुकरणीय सोहळा पाहायला मिळाला शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांना डोंबिवलीत शेकडो महिलांनी राख्या बांधून आपले बंधुत्व आणि आदर व्यक्त केला या कार्यक्रमात महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या ज्यांनी मोरे यांच्या हातात राख्या बांधल्या या प्रसंगी राजेश मोरे यांनी महिलांच्या या प्रेमळ भावनेचे मनपूर्वक आभार मानले आणि त्यांना भेटवस्तू देऊन सन्मानित केले या उपक्रमातून महिलांनी मोरे यांच्याशी असलेले आपले नाते अधिक दृढ आणि शिवसेनेच्या नेतृत्वाखाली त्यांचे कामकाज पुढे वाढवण्यासाठी शुभेच्छा दिल्या राजेश मोरे यांनी या कार्यक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले की महिलांचे प्रेम आणि विश्वासामुळे त्यांना समाजसेवेसाठी अधिक प्रेरणा मिळते ते पुढे म्हणाले की शिवसेना नेहमीच महिलांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या अधिकारासाठी कटिबद्ध आहे या उपक्रमाने डोंबिवलीतील महिलांच्या सहभागाची आणि शिवसेनेच्या कार्याची नवी दिशा दाखवली आहे सर काय सांगाल की आज बहिणी आज आपल्या भारत देशातील हिंदू राष्ट्र म्हणून सर्वांना माहिती आहे आणि आज हा रक्षा पौर्णिमेचा आणि नारळी पौर्णिमेचा मोठा सण आहे आज रक्षा पौर्णिमेनिमित्त बहीण भावाला ओवालणी करते राखीव बांधते की माझ्या भावाला असंच यश मिळो आणि त्याचं आरोग्य सुख संपन्न जावं अशी ईश्वरच्या प्रार्थना करतात आणि ते भावाला आशीर्वाद देत असतात त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमेचा सण आहे हा न ना, समुद्राला किंवा नदीला सर्व नारळ समुद्राची पूजा करून नारळ समुद्राला वाहत असतात आणि त्या समुदायाला मागणी करतात की असंच आम्हाला यश निर्माण हो आणि तिकडे सर्व कोलीबांधव आनंदाने हा सण साजरा करत असतात या निमित्ताने मी सर्व तमाम माझ्या भगिनींना संपूर्ण बांधवांना या महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना आजच्या या शुभ दिनी शुभेच्छा देतो सर्वांना राखी पौर्णिमेच्या नार नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा तर ह्या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी आमचे एकच एरिया आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद